नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
आजच्या पिढीला ए आय अॅप्लिकेशन वापराबाबत शिक्षण घेणे आवश्यक आहे. प्राचार्य डॉक्टर शंकर नवले. सोलापूर. महाराष्ट्र पद्मशाली संघाच्या वतीने प्रिसिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये ए आय तंत्रज्ञानाचा शिक्षणात उपयोग करणे बाबत कार्यशाळा संपन्न झाले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रिसिजन शिक प्रिसिजन इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक श्रीनिवास बुर्रा, प्रमुख पाहुणे म्हणून सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, महाराष्ट्र राज्य पद्मशाली संगमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, ऑफिशियली विभाग संघमचे उपाध्यक्ष अविनाश संघा, इंजिनियर विभाग संघमचे सचिव तथा प्रशिक्षक प्रशांत गाजूल, स्कूलचे प्रिन्सिपल सुनील नवले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते भारत माता प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. सदर प्रसंगी स्कूलच्या वतीने सर्व मान्यवरांचे बुके देऊन सत्कार करण्यात आले. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर शंकर नवले यांनी माणसाने जसे अन्न, वस्त्र आणि निवारा यांची आवश्यकता आहे, तसेच आताच्या पिढीला ए आय तंत्रज्ञान शिक्षण लहानपणापासून शिकणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करावे असे सुचवले. श्रीनिवास बुरा यांनी ए आयच्या माध्यमातून शिक्षण घेतल्यास नक्की विद्यार्थ्यांना फायदा होईल असे सांगितले. अविनाश संघा यांनी मार्गदर्शनपर भाषणेत विद्यार्थ्यांना मोफत आधुनिक तंत्रज्ञान शिक्षण देणारे प्रशिक्षक प्रशांत गाजूल यांचे अभिनंदन करून आभार मानले. यावेळी शिक्षक प्रशांत गाजूल यांनी तीन तासाचे ए आयमधील सुरक्षितपणे कसे वापरावे हे सांगितले. तुमच्या अभ्यासात तुमचे शिक्षक म्हणून चॅट जी पी टीच्या साह्याने इंग्रजी, गणित, विज्ञान यातील धडे अत्यंत सोप्या भाषेत समजून घेता येते. ग्रो ॲप्लिकेशनच्या द्वारे खेळातून शिक्षण घेता येते. हे ए आयचे ॲप्लिकेशन हे ए आयचे ॲप्लिकेशन शिक्षण सोपा करतो, पण आपण जे विचारतो त्याची माहिती खरे आहे का ते तपासायला हवं. त्यासाठी पालकांची आणि शिक्षकांची मदत घ्यावी असे सुचवले. या कार्यक्रमास अनेक शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. सदर प्रसंगी अनेक विद्यार्थी विविध शंका व अनेक प्रश्न विचारले. समर्पक उत्तर प्रशिक्षक प्रशांत गाजूल यांनी दिले. शेवटी प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांनी सर्व उपस्थित मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी आणि स्कूलचे आभार मानले. शाळेतील शिक्षक कांचना उन्नुरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.